पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
त्या आतंकवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर धर्म विचारून अमानुष गोळीबार केला. त्यात सव्वीस पर्यटक मृत्युमुखी पडले. या हल्ल्याचा खामगाव येथे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि इतर पक्ष व संघटनांच्या व सकल हिंदू समाजाच्या वतीने स्थानिक टॉवर चौकात प्रचंड घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. आतंकवादाच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून व पुतळ्याला चपला मारून पुतळ्यात जाळण्यात आला. या जनआंदोलनात मातृशक्तीचाही स्वयंस्फूर्तीने समावेश होता. तसेच सर्व पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते आपसातील मतभेद विसरून आंदोलनात सहभागी झाले होते. सर्वांनी एकमताने पाकिस्तान व आतंकवादाच्या विरुद्ध प्रचंड घोषणाबाजी केली आणि आपली नंतर उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढून राष्ट्रपती यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलं. या निवेदनात आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यात यावा आदी प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या होत्या.